नमस्कार, Apurva's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. गावरान पद्धतीने चुलीवरील बाजरीची भाकरी आणि भोगीची आमटी सासूबाईंच्या हातची कशी बनवायची ते पाहू. मीही पहिल्यांदा खाल्ली, मला खूप आवडली, म्हणून त्यांना मी म्हटले की तुमच्या पद्धतीने रेसिपी बनवू. मी फक्त भोगीची भाजी खाल्लेली, मस्त टेस्टी चुलीवरील भाकरी आणि भोगीची आमटी कुस्करून खाल्ली तर एकदम जबरदस्त चव लागते. पण त्याआधी Apurva's Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. भोगीच्या आमटीसाठी साहित्य पाहू. अर्धा बाऊल चाकवत, एक बाऊल चिरलेली वांगी, एक बाऊल पावटे, एक बाऊल ओले हरभरे, एक वाटी ओला वटाणा, एक वाटी फ्लावर, एक वाटी घेवड्याची शेंग, अर्धी वाटी गाजर, 2 शेवग्याच्या शेंगा, एक वाटी पांढऱ्या घेवड्याची शेंग, बारीक चिरलेला एक टोमॅटो आणि एक कांदा, एक वाटी शेंगदाणे. मसाल्यासाठी 2 चमचे जिरे, कोथिंबीर, अर्धी वाटी खोबरे, 2 चमचे तीळ. हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं. भोगीची आमटी बनवू त्यासाठी चुलीवर एक पातेले ठेवू, त्यामध्ये 2 पळी तेल घालू. तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घालू. जिरे मोहरी छान तडतडलं की चिरलेला कांदा घालून भाजून घेऊ. कांदा थोडा भाजला की टोमॅटो घालू. छान भाजून घेऊ दोन्हीही. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला घालायचा. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर रंग येण्यासाठी. 5 चमचे लाल तिखट म्हणजेच कोल्हापुरी मसाला चटणी. तेलामध्ये लाल तिखट घातल्याने कट छान येतो. आता सर्व भाज्या एकत्र करून स्वच्छ धुवून घालायच्या. आणि सर्व छान परतून घ्यायचं.
2 चमचे मीठ घालून भाज्या वाफलून घ्यायच्या. सर्व मिक्स केल्यानंतर झाकण लावून 5 मिनिटं ठेवायचं. पाहू शकता थोडं पाणी सुटलेलं आहे. आता खोबऱ्याचा मसाला घालून सर्व मिक्स करायचं. 10 मिनिटं झाकण लावून ठेवायचं. मसाला छान भाजलेला आहे. आता गरम पाणी घालून एक उकळी काढायची. छान उकळी आली की शेंगदाण्याचा कूट घालायचा 5 चमचे. सर्व मिक्स करून शिजायला ठेवायचं. आमटी शिजते तोपर्यंत आपण बाजरीची भाकरी बनवू. चुलीवर तवा ठेवून उतवणीसाठी पाणी घालू. परातीमध्ये बाजरीचं पीठ घेऊ. मध्ये असं गोल करू पाणी घालण्यासाठी. पाण्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालू. भाकरीला चव खूप छान येते. पाणी उकळलं की पिठामध्ये घालू.
चमच्याने मिक्स करू. थोडं थोडं पाणी घालून पीठ छान मळून घेऊ. अशा प्रमाणे भाकरीचं पीठ मळून घेऊ. एक गोळा घेऊन भाकरी थापून घेऊ. भाकरी पूर्ण थापल्यानंतर अशा प्रमाणे तीळ लावून घ्यायचं. भाकरी तव्यावर घालायची. थोडी पचली की पाणी लावून उलटवायची. भाकरी खालच्या साईडने भाजली की पुढची साईड निखाऱ्यावर भाजायची. अशाप्रमाणे भाकरी भाजायची. चुलीवरील भाकरी मस्त टेस्टी लागते. इकडे आपली भोगीची आमटीही शिजली आहे. मस्त कटही आलेला आहे.
आता कोथिंबीर घालू, मस्त सर्व एकत्र करू. मस्त जबरदस्त बाजरीची भाकरी आणि भोगीची आमटी तयार आहे. नक्की बनवून पहा. चूल नसेल तर गॅसवर बनवा, पण नक्की ट्राय करा, खूप छान टेस्ट लागते. Thanks for watching Apurva's Recipe channel. Please subscribe.